India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरात ठळक घडामोडी. बावीस एप्रिल रोजी काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तब्बल सव्वीस पर्यटकांची गोळ्या घालून निर्घृण हत्या करण्यात आली. तसेच सदर हत्येमध्ये पाकिस्तानचा हात असल्याचे देखील निष्पन्न झाले. सदर घटनेअंतर्गत पहलगाम येथील अतिरेक्यांकडून तब्बल सव्वीस निरपराध पर्यटकांची गोळ्या घालून हत्या झाल्याने संपूर्ण देशात सदर हत्येविरोधात संताप व्यक्त करण्यात येत असून त्याच अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वात सोमवार अर्थात येत्या अठ्ठावीस एप्रिल रोजी अंबरनाथ बंदची हाक देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर पहलगाम येथील पर्यटकांच्या क्रूर दहशतवादी हल्ल्याविरोधात अंबरनाथ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथ बंद आंदोलनाचा औपचारिक श्री गणेश करण्यात आला. गत बावीस एप्रिलला काश्मीर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात तब्बल सत्तावीस पर्यटकांच्या झालेल्या निर्घृण हत्येबाबत निषेध व्यक्त करण्याकरता काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात पुकारलेल्या सदर कडकडीत बंदच्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज चौकात पर्यटकांच्या सदर निर्घृण हत्येस जबाबदार असणाऱ्या पाकिस्तानवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच दहशतवाद्यांवर तथा सदर हत्येस जबाबदार असणाऱ्या आकांवर फाशी सदृश कडक शिक्षा बजावण्यात यावी अशा इतर अनेक घोषणा देण्यात आल्या. तसेच काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर अंबरनाथ बंद आंदोलनाला काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस रोहित प्रजापती, नंदू देवडे, खजिनदार गोपाळ राय, राजेंद्र मिश्रा, प्रदेश प्रतिनिधी अनिता प्रजापती, जिल्हा सचिव लता भालेराव, अनिकेत सावंत, सायरा सय्यद असे इतर अनेक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी पाकिस्तान विरोधात तसेच दहशतवादी हल्ल्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अतिरेक्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अतिरेक्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याविरोधात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर अंबरनाथ बंदच्या आवाहनाला रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलेल्या जाहीर पाठिंब्याअंतर्गत अंबरनाथ पूर्व तसेच पश्चिम शहरातील रिक्षा बंद करण्यात आल्या होत्या. तसेच सदर बंदला व्यापारी बांधवांच्या माध्यमातून देखील देण्यात आलेल्या उत्स्फूर्त सहभागाअंतर्गत विशेषतः प्रामुख्याने अंबरनाथ पश्चिमेकडील स्टेशन परिसर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रवीण शर्मा यांच्या माध्यमातून सदर परिसरातील व्यापारी बांधवांना करण्यात आलेल्या जाहीर आवाहनानंतर अंबरनाथ पूर्व तसेच पश्चिमेकडील व्यापारी बांधवांच्या माध्यमातून सदर अंबरनाथ बंदला उत्स्फूर्त पाठिंबा देताना अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली. त्याच अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी स्टेशन परिसर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रवीण शर्मा यांचे सदर बंदला स्टेशन परिसर व्यापारी संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलेल्या जाहीर पाठिंब्याअंतर्गत त्यांचे विशेष आभार मानले. तसेच सदर बंदला माथाडी कामगारांच्या माध्यमातून देखील जाहीर पाठिंबा देण्यात आला होता. तसेच नागरिकांनी विशेषतः अनेक भागातील लहान मोठ्या दुकानदारांनी काश्मीर पेहलगाम येथील पर्यटकांच्या हत्येविरोधातील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वात पुकारलेल्या सदर कडकडीत अंबरनाथ बंदला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत आपले जाहीर समर्थन दिले. तसेच पेहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याविरोधातील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर अंबरनाथ कडकडीत बंदला अंबरनाथ परिक्षेत्रातील पूर्व तसेच पश्चिम भागातील असंख्य लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवीत तसेच रिक्षा संघटनेच्या माध्यमातून आपल्या रिक्षा बंद ठेवी सदर बंद शंभर टक्के यशस्वी झाल्याचे पाहावयास मिळाले. Bureau report, India Times News.
हा काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेकीचा भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ माननीय हर्षवर्धन पा सकपाळ साहेब, प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष माननीय जयानंदजी चोरघे साहेब, तसंच अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने अंबरनाथ शहर बंद पुकारण्यात आला होता. या बंदमध्ये व्यापारी संघटना, hawkers union, labour front, rickshaw union अध्यक्ष तसेच हॉटेल युनियनचे अध्यक्ष या सर्वांनी व पोलीस यंत्रणा तसेच पत्रकार बंधूंनी आम्हाला पूर्ण शंभर टक्के सहकार्य केलं आणि अंबरनाथ शहर शहर शंभर टक्के बंद यशस्वी झालं. त्याबद्दल मी सर्व नागरिकांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तसेच माननीय मोदी हे छप्पन इंचची छाती म्हणतात, जो पी ओ पाक काश्मीर आहे, जो पाक व्यक्त काश्मीर आहे तो ताब्यात घेण्याची त्यांनी मी त्यांना जाहीर आव्हान देतो की तुम्ही तो पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्या. जर तुमची छाती आम्ही छप्पन इंच बनू शकते, नाहीतर तुम्ही ही दुर्घटना घडल्यानंतर सुद्धा तुम्ही बिहारला जाऊन प्रचार करताय आणि ते मतदान घेताय, हे तुमचं ढोंग ढोंग तुमचं बंद करा.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.